नमस्कार शेतकरी मित्र, मी सुमित वानखडे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे Agrishastra च्या या चॅनलवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स कायम शेतकऱ्यांना देत असतो. मित्र हो, आज आपण आंबिया बहाराच्या पूर्वतयारीमध्ये आहे आणि आंबिया बहाराच्या पूर्वतयारीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना काही अडचणी येत आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या फळबागेवर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ दिसत आहे, म्हणजे झाड हे स्ट्रेस पिरियडमध्ये असतानासुद्धा झाड हे नवीन नवतीची सुरुवात करत आहे. तर याला मित्र हो व्हेजिटेटिव्ह फ्लश असे म्हणतात. तर या समस्येला बरेच शेतकरी सामोरे जात आहे. तर अशा वेळी काय नेमक्या उपाययोजना आपण तिथे करायला पाहिजे याविषयी थोडक्यात आपण इथे समजून घेऊया. तर बघा मित्र हो, जेव्हा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते म्हणजे व्हेजिटेटिव्ह फ्लश तयार होते तेव्हा झाडामध्ये एक्सेस नायट्रोजनची लेवल तयार होते. म्हणजे काय, तर नायट्रोजन जेव्हा एक्सेस होते तेव्हा झाड हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे जाते, म्हणजे नवतीकडे जाते. मग अशा वेळी फुलधारणेची जी स्थिती आहे ते कमी होऊन जाते. म्हणून आपल्याला प्रॉपर तिथे स्टोरेज करायचं आहे आणि झाडाला स्ट्रेसमध्ये न्यायचं आहे. मग स्ट्रेसमध्ये नेण्यासाठी मी एक प्रोडक्ट तुम्हाला इथे सजेस्ट करतो, जे अतिशय सुंदर असं प्रोडक्ट आहे, जे ट्रेडकॉप स्पेन इथून भारतामध्ये सोर्स होते, ज्याचं नाव आहे न्यूट्री कॉम्प्लेक्स 0946. मित्र हो, काय आहे या प्रोडक्टमध्ये, तर हे प्रोडक्ट व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवण्यासाठी आणि झाडामध्ये स्टोरेज वाढवण्यासाठी अतिशय सुंदर आहे. याच्यामध्ये पहा, 0% नायट्रोजन, त्याच्यानंतर 9% फॉस्फरस आणि 46% पोटॅश. पोटॅशची मात्राही भरभरून आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये साधारणतः 17% सल्फरसुद्धा आहे आणि 0.4%मध्ये पोटॅशियम मॉलिब्डेट हा कंटेंट आहे. तर पोटॅशियम मॉलिब्डेट या कंटेंटचा रोल इथे फार महत्त्वाचा आहे मित्र हो. जेव्हा झाड व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे जाते तेव्हा पोटॅशियम मॉलिब्डेट हा कंटेंट झाडाचं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे एक्सेस झालेला नत्र याला मॉलिब्डेट हा कंटेंट पचवतो आणि झाडामध्ये प्रॉपर न्यूट्रिशन बॅलन्स तयार करतं. म्हणजे दिलेल्या कंटेंटमधून व्यवस्थितरित्या पोटॅशची मात्रा वाढते आणि नत्राची लेवल ही कमी होऊन जाते. मग अशा वेळी हा प्रोडक्ट झाडाला संतुलित ठेवण्यासाठी, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आणि झाडामध्ये स्टोरेज वाढवण्यासाठी अतिशय परफेक्ट आहे. मित्र हो पहा, न्यूट्री कॉम्प्लेक्स 0946 या प्रोडक्टमध्ये ऑस्मोटिक बॅलन्सर आहे. म्हणजे जेव्हा न्यूट्रिशन इम्बॅलन्स झाडामध्ये होते तेव्हा काय करते हा प्रोडक्ट, तर त्याला व्यवस्थितरित्या झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवते. मित्र हो पहा, बऱ्याच वेळी आंबिया बहार घेतेपूर्वी झाडामध्ये काही बदल होतात, त्याच्यामुळे झाड हे नवीन शूट काढते. आपल्या स्थानिक भाषेमध्ये आपण त्याला नवती म्हणतो. हे का काढते तर याचं थोडक्यात आपण महत्त्व समजून घेऊ, याचं रिझन समजून घेऊ की जेव्हा ढगाळी वातावरण राहते, वातावरणामध्ये आर्द्रता राहते किंवा बऱ्याच वेळा काय होते तर एखाद्या वर्षी मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण जास्त असते, पाऊस जास्त झालेला असतो, त्यावेळी जमिनीमधला ओलावा तुटत नाही आणि झाड हे कायम ग्रोथ हार्मोन विकसित करत राहते. म्हणजे जिब्रॅलिनसारखा ग्रोथ हार्मोन जर सतत झाड विकसित करत राहिला तर तिथे शूटचे प्रमाण वाढत राहते, झाड स्ट्रेसमध्ये जात नाही. अशा वेळी या कंटेंटचा वापर करून आपण झाडाला व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे जाण्यापासून थांबवावे आणि झाडामध्ये स्टोरेज वाढवावे. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केले तर आपली बाग फळधारणा करण्यासाठी योग्य रीतीने तयार राहील. तर टीम Agrishastra तुम्हाला हे प्रोडक्ट सजेस्ट करत आहे, याचा वापर आपण नक्की करा आणि आंबिया बहाराला शाश्वत करा. धन्यवाद मित्र.